शुभ सकाळ सगळ्यांना. So hey guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मजेत असणार आहे आणि मी पण खूप मजेत आहे. तर आता सकाळपासूनच आपण ब्लॉगला सुरुवात केलेली. तर आता मी रेडी होते आणि बघा माझा फायनल लुक सिम्पल. तर आता सगळ्यात आधी ना चहा बनवला आईसाठी, आवळा ज्यूस बनवला माझ्यासाठी. तर मी सध्या चहा बंद केला आहे प्यायचं, तर मी सकाळी आवळा ज्यूस पिते. दुपारी पित होते पहिले, पण आता सकाळीच पिते, चहा बंद केला. आता गरमी खूप आहे ना त्यामुळं. आणि तर मुगाची डाळ शिजवते, तर ते कशासाठी, तर ते उपमा बनवण्यासाठी, म्हणजे आम्ही तर उपीट म्हणतो. तर इथं बनवून रेडी झाले बघा. तर ह्याची सिम्पलशी अशी रेसिपी जी आहे ना उपमा बनवण्याची माझी, तर ती तुमच्यासोबत मी शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर केली, तर तो पण व्हिडिओ नक्कीच बघा. तर इथं नाश्ता बनवून झालेला असेल तर त्यांना देते नाश्ता करण्यासाठी, आणि त्यांना डाळ टाकून बनवलेलाच उपमा जास्त आवडतो, त्यामुळे मी डाळ टाकत असते.
तुम्ही
आणि आता मी बघा जेवणाची तयारी करते, म्हणजे स्वयंपाक करते मी आता. तर भाजी बनवायची तयारी, तर तुम्ही गेस करा बरं मी आज काय बनवणार आहे. आणि एवढे सगळे कांदे जर मी कट करते तर तुम्ही गेस नक्कीच केला असेल किंवा अंदाज तर लावू शकता की मी काय बनवते. आणि तुमचा कांदा कट करताना जर गेस बरोबर झाला असेल ना तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा.
आणि
आणि तुम्हाला अंदाज लावण्यासाठी ना मी आणखी एक क्लू देते.
सांगा.
तर बघा एवढा सगळा लसूण सोललेला आहे, तुम्ही आता गेस केलेलंच असेल 101% असं मला वाटते.
तर
तर मग चला आता मसाला पूर्ण भाजून घेते. तर मी तर कांदा भाजते आणि कांदा भाजेपर्यंत मी इकडं खोबरं पण किसून घेते की लगेचच बॅक टू बॅक पूर्ण मसाला भाजून घेते. जास्त तर आम्ही मसाला यूज करत नाही, कारण की आम्ही जे तिखट बनवलेलं आहे ना त्यातच भरपूर काही असतं, garam masala असो, कांदा, खोबरं ते सगळं काहीच असतं, त्यामुळे जास्त नाही. पण जेव्हा पण आम्ही नॉनव्हेज बनवतो ना तेव्हा आम्ही कांदा खोबरं हे थोडं थोडं टाकत असतो. बाकीचं काय अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट वगैरे आणि टोमॅटो, बाकी धने ते बाकी सगळे मसाले असे मी करत नाही मसाल्यामध्ये. तर आता भाजी ते बनवून झाले, तर भांडे पण लगेचच घासून घेतले, म्हणजे जेवल्यानंतर खूपच जास्त भांडे पडतात त्यामुळं. हे बघा स्वयंपाक तर करून झाला, पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. इथं चिकन बनवलं आणि मटण पण बनवलेलं.
आम्हाला
मला मटण आवडत नाही, म्हणजे मला आणि ह्यांना मटण आवडत नाही, त्यामुळे आमच्यासाठी चिकन आणि मटण, म्हणजे एक गेस्ट येणार होते घरी, त्यांच्यासाठी आणि आईसाठी मटण बनवलेलं, त्यामुळे अशा दोन भाज्या बनवलेल्या. तर मग आता कोशिंबीर करते, कारण की ह्यांनी यायच्या आधी कोशिंबीरची पूर्ण तयारी करून घेते, कारण की थोडासा वेळ लागतो, पूर्ण बारीक चॉप करावं लागतं. तसं तर गाजर आणि काकडी मी किसून घेतली, पण कांदा आणि टोमॅटो अगदी बारीक चॉप करायचे ना, त्यामुळे थोडासा वेळ लागतो. तर सगळं काही एकदम करण्यापेक्षा आहे ना मी हे सगळं कट करून फ्रीजमध्ये ठेवून टाकन, म्हणजे ऐन वेळेस प्रॉब्लेम नको व्हायला, म्हणजे घाईघाई नको व्हायला, कारण की मला दुपारी पण लाईव्ह जायचं असतं ना, त्यामुळे उशीर होतो, त्यामुळे मी सगळं काही असं ॲडव्हान्समध्ये करून ठेवते.
तर बघा सगळे कांदे आणि टोमॅटो मी किती असे बारीक फाईन चॉप केलेले, तर तसेच करायचे आणि हे सगळं मिक्स करायचं.
तर ह्यांना थोडासा
थोडासा वेळ आहे यायला, काही फिक्स टाईम नसतो ना ह्यांचा, त्यामुळं तर ह्यांनी येईपर्यंत आहे ना मी हे सगळे कट केलेले व्हेजिटेबल्स आहे ना फ्रीजमध्ये ठेवून देणार आणि नंतर पुढं सांगते काय करायचं आहे कोशिंबीरचं. तर तुम्हाला जर माहीत असेल तर ठीकच आहे, पण मी ज्या वेमध्ये बनवते ना, मी जसं बनवते ते तुम्हाला सांगते आहे. आणि ते थोडासा वेळ आहे ते मिक्सर स्वच्छ करून घेते. आणि ह्या गोष्टींना असं छोट्या मोठ्या गोष्टी राहून जातात. मेन मेन गोष्टी आपण daily routine मध्ये करूनच घेतो, टाईम मॅनेजमेंट करून करून घेते, पण अशा छोट्या मोठ्या गोष्टी ज्या राहून जातात ना त्या अशा अचानकच डोळ्यासमोर यायला लागले की हां हां हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे. तर तसं मी पण करत असते, तुम्ही पण तसंच करता का नक्कीच सांगा. आणि सध्या तरी माझ्यासोबत तसंच होतंय, अशा छोट्या मोठ्या गोष्टी राहून जातात, त्यामुळे मला जसं जसं डोळ्यांसमोर दिसतं ना तसं तसं मी त्या गोष्टी करत असते. असंच करून म्हणजे थोडं बहुत मॅनेज करावं लागणार, काही त्याच्यामध्ये दुसरं ऑप्शन तर नसणार आहे. तर मी आता मिक्सर तर स्वच्छ करून झाला, बघा किती क्लीन दिसतोय ना, आणि छान पण वाटतं असं घरामध्ये सगळं काही व्यवस्थित असलं ना तर काम करायला आणि शूट करायला पण असं मला छान वाटतं. त्यांनी आलेले आहेत आता घरी, आता जेवण गरम करते आणि कोशिंबीर पण करून घेते, राहिलेल्या गोष्टी करून घेते. काय नाही, फक्त दही ॲड करायचं आपल्याला हवे त्या प्रमाणामध्ये, जास्त पण नाही असं एकदम पाणी पाणी करायचं. आणि एकदम घट्टसर दही आहे बरं, आणि जास्त आंबट पण नाही. थोडंसं मीठ टाकायचं आणि जास्त जर आंबट नसेल आवडत तर थोडीशी साखर टाकायची, अगदी थोडी, जास्त नाही टाकायची, नाहीतर खूप पण गोड असं चांगलं वाटत नाही. मला तर तसं मोस्टली साखर आवडतच नाही, पण ह्यांना तेवढं पण आंबट चालत नाही, त्यामुळे ना मी थोडीशी साखर टाकलेली. आणि बघा इथं म्हणजे नंतर थोडंसं दही पण ॲड केलं ना, तर आता सगळं मिक्स करून घेते. कोशिंबीर रेडी झाली आहे, आता ह्यांना जेवायला वाढते पहिले.
1 hour later.
2-3 दिवसापासून हे एक काम आहे जे माझ्याकडून असं पेंडिंग राहिलं, तर म्हटलं आज वेळात वेळ काढून असे काम पण करून घेते. जसं की मी तुम्हाला पहिले सांगितलं की ह्या छोट्या मोठ्या गोष्टी ना त्या मी अशा करत राहते, म्हणजे असा निवांत वेळ तर त्यांना मिळणार नाही, मग असं दिसलं की करून घ्यायचं, तर त्या चालली माझं बघा. आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे.
आणि असं बिलकुल पण नाही आहे की ते झालं काम तर मी लगेच हे करायला घेतलं. दुपारी थोडासा निवांत पण वेळ होता आणि त्यानंतर आता संध्याकाळच्या वेळेला माझ्याकडे ना धने पावडर, जिरे पावडर आणि काळी मिरी पावडर हे मी पूर्ण पावडर आहे ना संपलेले आहेत.
आणि हे पावडर सगळे मला पाहिजे असतात, म्हणजे पाहिजेच, कारण की ना मी बऱ्याचशा अशा रेसिपीज करते, जसं की चाट वगैरे असलं त्याला पावडर पाहिजे असते, जिरा पावडर काही काही गोष्टींना पाहिजे असते, तर मग धने पावडर कसं ग्रेव्हीची भाजी वगैरे असली कोणती तर तेव्हा पाहिजे असते, त्यामुळे ह्या गोष्टी अवेलेबल असायलाच पाहिजे.
मिरी
तर मी आता हे सगळं आजचा जुगाड करून घेते.
तसं तर मला आज garam masala पण करायचा होता, पण तेवढा सगळा खडा मसाला माझ्याकडे अवेलेबल नव्हता, तर ते पण मी तुम्हाला नक्कीच सांगेल की किती काय प्रमाणामध्ये यूज करायचं, पण जेव्हा ते आणेल तेव्हा.
आणि तसं आपल्याला नॉनव्हेज वगैरे बनवत असलो किंवा काही पण असं मसाल्याची भाजी बनवत असलो ना, तेव्हा garam masala लागतच असतो, तर ते मी घरी बनवते. पण आता बघू कधी जमेल ते बनवते मी. तर आता हे पावडर वगैरे करून घेते. तर मी तर धने भाजून घेतलेले आहेत आणि इथे काळी मिरी नंतर भाजून घेतली. आता जिरे भाजून घेते. ह्या तिन्हींची पावडर करायची ना मला, मग एक भाजीपर्यंत दुसरा तरी थंड होईल, म्हणजे बॅक टू बॅक मला वाटायला पण सोपं. तर तिन्ही पण भाजून झालेले आहेत बघा, जिरे, धने आणि काळी मिरी. तर सगळ्यात आधी मी धने भाजून घेतले होते, तर ते छान असे थंड झालेले, नॉर्मल टेम्परेचरवर आलेले. तर आता मी पहिले वाटून घेते आणि अगदी फाईन पावडर झाली पाहिजे, अगदी बारीक अशी. तर 2-4 वेळेस थोडासा वेळ लागतो, म्हणजे धनेलाच थोडासा वेळ लागतो, पण काही नाही, 5 ते 10 मिनटं, जास्त पण नाही तेवढे. तर धने वाटून झाले. आता काळी मिरी पावडर पण करून घेतली आणि एकदम फाईन झालेली आहे बघा, अगदी बारीक मस्त झालेली आहे. तर आपण चाट वगैरे बनवतो ना, तेव्हा काळी मिरी पावडर मस्त असते, म्हणजे पाहिजे म्हणजे पाहिजे, त्याशिवाय तर चाट म्हणजे अधुरीच असते असं मला वाटतं. आणि आता लास्ट म्हणजे जिरे, तर जिरे वाटून घेते आता. आणि आता उन्हाळा आहे तर आपण ताक बनवतो आणि ताकसाठी मस्ट म्हणजे तर जिरा पावडर तर लागणारच ना.
तर बघा.
जिरा पावडर पण फास्टमध्ये वाटून झालेली, काहीच वेळ न लावता. आणि बघा किती छान असं बारीक पावडर झालेलं आहे जिरा पावडर पण.
आणि आज
आजची अशी 3 कामं निपटवून झालेली आहेत, तर माझ्यासाठी तर महत्त्वाचेच आहेत, कारण की रेसिपीज वगैरे करताना आहे ना थोडंसं म्हणजे प्रॉब्लेम येतो, पावडर नसली का मग थोडं थोडं वगैरे पावडर करण्यापेक्षा फायनली माझं हे काम झालेलं. चला मग फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि हा जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब पण करा. नवीन आलेला व्हिडिओ तुम्हाला कसा कळणार,
तर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.